Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण Restaurant style chicken Kolhapuri बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे एक किलो चिकन घेतलेलं आहे मी, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक छोटा चम्मच, हळद घेतलेला आहे एक छोटा चम्मच, कांदा लसूण मसाला आहे एक चम्मच घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत बारीक चॉप करून, दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चॉप करून, अर्ध लिंबू घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. धणे घेतलेले आहे एक मोठा चम्मच, सफेद तीळ घेतलेले आहे एक चम्मच, हे काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत तीन चार अशा, हे देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, असे बारीक काप करून घेतलेत मी, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे तुकडे करून, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन तेजपत्ता घेतलेले आहेत, आठ ते दहा मिरी घेतलेले काळं मिरी, दोन हिरवी वेलची घेतलेली आहे, एक लवंग घेतलेले आहेत पाच सहा, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. पहिले आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. पाव चमच आपण हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे थोडंसं, आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे याच्यामध्ये. चिकनला चांगलं चोळून घ्यायचं आहे हळद, मीठ आणि लिंबू. आता मी चिकनला चांगलं चोळून घेतलेलं आहे हळद, मीठ आणि लिंबूचा रस. आता आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण मसाले भाजून घेऊया वाटण्यासाठी. पॅन ठेवलेला आहे गरम करायला, याच्यामध्ये मसाले भाजूया. तर पहिले सुकं खोबरं घेते, तेल वगैरे काहीच घातलेलं नाही मी, असंच भाजून घेते. थोडं थोडं चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झाला आहे. आता मिरच्या घालूया आपण. हे सगळे साहित्य भाजून घेतल्याने चांगलं खमंग टेस्ट येते चिकनला. मिरची सुद्धा चांगली भाजून घ्यायची, चांगली वाटली सुद्धा जाते, ती कुरकुरीत होते एकदम भाजून. आता आपण धणे टाकूया.
तीळ घालायचे आहेत. पटापट पटापट सगळे साहित्य असे परतून घ्यायचे आहेत, मस्त भाजून घ्यायचे आहेत. तेजपत्ता, बाकीचे सगळे साहित्य घालते, गरम मसाले. छान असा गरम झालेला आहे तवा, कुरकुर कुरकुर असा आवाज येतो चांगला मसाल्याला. आलं लसूण सुद्धा घालायचं आहे. अगदी दोन मिनिटं चांगलं गरम करून घ्यायचं आहे आलं आणि लसूण सुद्धा. आता आपले सगळे साहित्य भाजून झालेले आहेत सुके. आता आपण थंड करून घेऊ आणि कोथिंबीर घालायची आहे फक्त, ती घालून आपण बारीक वाटण करून घेऊया. आता आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला. तेल घालते पहिले, फोडणी करूया आपण चिकनला. चार चम्मच तेल घेतलेलं आहे मी. कांदा घालते तेलावर, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जरा ट्रान्सपरंट करून घेते कांदा. आता कांदा ट्रान्सपरंट झालाय आपला. टोमॅटो घालूया शिजायला त्याच्याबरोबरच. कांदा टोमॅटो चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता मी घाट आता सात ते आठ मिनिटं आपला कांदा आणि टोमॅटो चांगला शिजते. बघा असं छान शिजलंय. थोडा ब्राउनिश कलर येतो तोपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण मसाले घालूया. पाव चमच हळद घालते. घरगुती कोळी मसाला आहे, छोटा चमच एक तो घालते. कांदा लसूण मसाला मी रेडीमेड घेतलेला आहे.
चिकन कोल्हापुरीसाठी कांदा लसूण मसाला वापरा तुम्ही, त्याच्याने चांगली आपली टेस्ट येईल. चांगलं मिक्स केलंय आता. आता मसाला हा मिक्सरमध्ये चांगला बारीक वाटून घेतलाय. आपण भाजलेले साहित्य होते ते सगळे. आता आपण वाटण तयार करून घेतले, तो याच्यामध्ये घालूया सगळा पूर्ण. दोन मिनिटं चांगला परतते. आता आपलं चिकन पण मॅरिनेट झालेलं आहे. मसाला आपला परतलाय चांगला दोन मिनिटं. तेल सुटलंय बघा चांगला. आता आपण याच्यामध्ये चिकन घालूया. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता चिकन शिजेल तसं पाणी सुटते, तर पहिलेच पाणी नाही घालायचं. वाफ देऊन चांगलं शिजवून घ्यायचंय. वाफ देऊन चांगलं शिजवून घ्यायचंय. आता सगळं मिक्स करून झालेलं आहे मसाला आपला. आणि पाच मिनिटं चांगला झाकून ठेवूया पहिले, गॅस मिडियम करून. पाच मिनिटं झालेले आहेत, आपण मिक्स करून घेऊया. हे बघा चांगली अशी वाफ येते, त्याचंच पाणी सुटते. मिक्स करून घ्यायचं चांगलं परत, म्हणजे सगळ्या बाजूने चांगलं शिजेल. आता मिक्स झालेलं आहे. परत आपण झाकण ठेवूया. पाच सात मिनिटं आपण परत झाकण ठेवूया. आता पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, खोलूया आपण. बघा अजून पाणी सुटले. चांगलं वाफ देऊन शिजलं ना छान अशी ग्रेव्ही बनते, पाणी न वापरता. मध्ये मध्ये पाच सात मिनिटांनी हलवायचं, शिजत तोपर्यंत चांगलं चिकन मिक्स करायचं मध्ये मध्ये. परत आपण पाच सहा मिनिटं झाकण देऊया. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत, बघूया आपण.
छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. पण मॅरिनेशनमध्ये मीठ घातलेलं किंवा कांदा लसूणमध्ये सुद्धा मीठ असते. तर टेस्ट करा पहिले, मगच मीठ घाला गरज असेल तर. मी थोडंसं घालते. तुम्हाला या टाईपमध्ये सुक्कं पाहिजे असेल तर असंच ठेवा आणि पातळ हवं असेल तर पाणी घाला, गरम पाणी. आता ओपनमध्ये आपण चांगलं दोन मिनटं उकळवलंय. आता रेस्टॉरंट स्टाईल आपलं कोल्हापुरी चिकन तयार झालेलं आहे सर्व करण्यासाठी. मी गॅस बंद करते आणि सर्व करते. अशा प्रकारे आपला रेस्टॉरंट स्टाईल कोल्हापुरी चिकन तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा, खूप छान होते. आणि आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.